हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी Poonam and welcome back to my channel. So काल विहान खूप आजारी होता आणि मग आज थोडंसं बरं वाटतंय त्याला. म्हणजे बरं म्हणजे सकाळपासून झोपला होता तो, आता उठलेला आहे तीनला वगैरे. आणि हे बघा, हाय कर बाया सगळ्यांना, हाय कर. आणि त्याची काय इच्छा आहे बघा. अरे अरे अरे, उम्मा देते तू सगळ्यांना. हो, दे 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 दे. हाय कर ना सगळ्यांना, हाय कर. हाय. कुठं बसलायस तू? कुठं बसलायस जरा दाखव सगळ्यांना. किचनच्या खिडकीमध्ये येऊन बसलायस ना? आता तुला इथं बसायला आवडायला लागलं ना? हो ना? मम्मा बोल, मम्मा. हो, कुकर बोल, कुकर कुकर कुकर. <laughs> असे बरेचसे शब्द ना विहान आता सध्या बोलायला लागलेला आहे. हो, कुकर कुकर कुकर. हा, कुकर. मनुके बोल, मनुके. हो हो. काय बाळा? हो, कुठं लागलं? कुठं तुला भू झालेला दाखव. भू कुठं झालेला? आणि परवा मी विहानला टेरेसवर घेऊन गेली होती ना, सो तेव्हा तिथं तो पडला आणि त्याच्या थोडंसं हाताला लागलं. आणि जे काही त्याच्या हाताला लागलं तेव्हा त्याला काहीच वाटलं नाही खेळायच्या नादामध्ये. सो घरी आल्यावर मी त्याला छान फ्रेश वगैरे केलं. आणि देवबाप्पा करताना जेव्हा तो विठ्ठल विठ्ठल करत होता ना, तेव्हा काय बाया ते नाही काढता येत, थांब मी दाखवते. आणि जेव्हा देवबाप्पा करताना त्याला विठ्ठल विठ्ठल करताना ते हातामधलं लागलेलं रक्त दिसत होतं ना. हो काय बाळा, काय बाळा, बस ना. आणि ते बघून तो इतका रडायला लागला ना, म्हणजे ऐकतच नव्हता. छोटी छोटी जरी गोष्ट त्याला लागलेली असेल ना तर त्याला सहन नाही होत. सो तसंच त्याला काल कसं झालं, काल सकाळी थोडासा नॉर्मल ताप होता. मग कसं संडे आहे म्हटलं हेही घरी होते, मग ह्यांनी त्याला आंघोळ वगैरे घातली. आंघोळ वगैरे घातल्यानंतर थोडा वेळ तो खेळला आणि मग झोपला. आणि त्याच्यानंतर खूपच त्याचा ताप वाढला थोडासा. आणि नेमकं काल संडे असल्यामुळे कसं डॉक्टरही नसतात संडेला, आणि माझ्याकडे काही म्हणजे काहीच औषधं नाही होते. सो एक दिवस फक्त ह्यांनी ना विहानला इथं किचनच्या खिडकीमध्ये घेऊन बसले होते. सो तेव्हापासून आता त्याला इथंच बसायचं आवडतंय. काय हवं? हे पण हवंय का? हां, ते पण हवंय, सगळं हवंय. टाकशील फक्त तिथून. हां, हे पण देते मी. आणि मग तो आता हट्टच करत होता म्हणून थोडा वेळ म्हटलं इथं घेऊन बसवते. आणि सकाळपासून झोपला होता तो, मे बी त्याला औषधाच्या गुंगीनं खूप झोप येत होती, त्यामुळे तो झोपला होता. आणि इथं बघा त्याने सगळे कुंडे ठेवलेले आहेत. हा बस, छान छान वाटतंय ना? कसं वाटतंय? छान वाटतंय का? हो, छान वाटतंय ना? आणि कशाचे तर काही ना भा टाकशील तिकडं, टाकलास तर मग कोण जाऊन घेऊन येणार बघ तिकडनं. आणि विहानच्या ह्याच्यातनं मी काय काय बोलली तेच मला समजत नाही आहे आतापर्यंत.
सो तेच मी म्हणत होते की त्याला काल आंघोळी घातल्यानंतर तो थोडा वेळ खेळल्यानंतर झोपला. तो ॲक्च्युली झोपून उठल्यावर मग मला आणि म्हणजे आम्हाला कसं वाटलं की थोडंसं त्याला बाहेर घेऊन गेले की तो तो थोडंसं त्याला बरं वाटलं आज तसंही संडे आहे तर डॉक्टर वगैरे पण नसतात. आणि माझ्याकडे ना काहीच औषधं नाही होती विहानची, कारण त्याचा बड्डे होता तेव्हा तो आजारी होता खूप, तेव्हाच त्याला डॉक्टरला दाखवलं होतं. त्याच्यानंतर काय असं त्याला डॉक्टरला वगैरे दाखवलं नाही होतं, कारण तो मध्ये असा एवढा आजारी पण नाही होता, नॉर्मल कधी ताप वगैरे होता तो पटकन कमी होऊन गेलेला एका दिवसामध्ये. डॉक्टरकडे जाण्याची काही एवढी आवश्यकता आम्हाला भासली नव्हती त्यावेळेला. त्यानंतर आम्ही काय त्याला डॉक्टरला वगैरे दाखवलं नव्हतं. आणि माझ्याकडे जी अगोदरची औषधं होती ती मी सगळीच फेकून दिली होती, कारण मग त्यांच्या एजनुसार ते औषधं चेंज होत राहतात, मग घरी कशाला ठेवायची म्हणून मग मी टाकून दिली होती. सो माझ्याकडे काही म्हणजे काहीच औषधं नाही होती, ना सर्दीचं होतं ना तापाचं होतं, कोणतीच औषधं नाही होती. मग म्हटलं चला इथून तरी नॉर्मल त्याला थोडंसं फिरवून घेऊन येऊ, त्याला गाडीवर वगैरे बसायला खूप आवडतं. मी काय टाकशील बाळा तिथून नाही टाकायचं. सो मग आम्ही तिथं गेलो. त्याच्यानंतर त्याला थोडंसं गाडीवर वगैरे पण बसवलं, पण तो एवढा काही फ्रेश नव्हता. मग तिथून घरी घेऊन आल्यावर ना थोडा वेळ तो हे झाला, खेळला वगैरे, आणि नंतर त्याचा ताप खूपच वाढायला लागला. आणि त्याचं जे थर्मोमीटर असतं तेही त्यानं म्हणजे खराब करून टाकलं, काहीच खायला बघत नव्हता. त्यानंतर मग मी त्याला औषध घातलं कसं बसं करून. त्याच्यानंतर औषधच्या याच्यावर तो पूर्ण दिवस झोपलेला आहे. झोपून उठल्यावर थोडंसं मग मी नाचणी सत्व त्याला आता घातलं दुपारी. त्याच्यानंतर मग आता थोडंसंच खाल्लं आहे त्यानं, बघ ते पण फारसं खाल्लेलं नाही आहे. तर आता मग त्याला थोडंसं शिरा करते, कारण दुधातला शिरा केला ना तो प्रचंड आवडीने खातो. आणि आता जोपर्यंत त्या औषधचा असर असेल ना मला वाटतं तेवढा वेळ त्याला ओके वाटतं, त्यामुळे तो आता थोडंसं खेळण्याचा प्रयत्न करतोय. आणि मग ह्यांना म्हटलं होतं की तुम्ही थोडंसं लवकर या, आपण डॉक्टरकडे दाखवू आज, काय बघू म्हटलं कसं काय काय, परत नको असं व्हायला की त्या औषध नाही घातलं तर परत रात्री वगैरे खूप ताप नको यायला. सो बघू आता हे येतात का, आल्यावर मग घेऊन जाता येईल विहानला डॉक्टरकडे. तर मग हे पूर्ण ऑफिसला येऊन जायचं म्हटलं की खूप लेट होतो. आणि त्यानंतर मग कसं ते दवाखाना पण बंद व्हायचा टायमिंग होतो, हे येणारच आठ साडेआठला, तिथून मग आम्ही जाऊ परत. मग दवाखान्यामध्ये गर्दी, नंबर वगैरे लावायचा म्हटलं की मग ते खूप अवघड होऊन जातो. त्यामुळे म्हटलं की तुम्ही थोडंसं लवकर या, आपण विहानला घेऊन जाऊ. हो ना, कारण विहान तर बिलकुल मला ऐकत नाही तिथं, जरी मी एकटी काय घेऊन जाऊ शकणार नाही त्याला. हां, आता थोडासा नॉर्मल खेळतोय. आता त्याच्यासाठी मी थोडंसं ना शिरा वगैरे बनवून विहानला इथं कुकर दिलं खेळण्यासाठी. तेवढा वेळ तो एका ठिकाणी बसतो का बघू, आणि मी त्याच्यासाठी आता शिरा बनवते. काय घेतला आहेस विहान, काय आहे ते? कुकर. आणि ह्याच्यावरून ना मला एक निर्विघ्नाची गोष्ट आवडली. त्याला ना कुठं पण गेलं ना कुकरच हवा असतो. कोणाच्या घरी जरी बघितला ना कुकर, किंवा घरी जरी बघितला ना तो कुकरच घेऊन कुकरसोबत खूप खेळतो तो. सो जेव्हा विहान झोपला होता ना तेव्हा मी रवा भाजून घेतला होता. तशी तर भरपूर सारी कामं होती, पण मुलं जर आजार असतील ना तर काहीच म्हणजे कामं करावीशी वाटत नाहीत. सो कामं घरी भरपूर होती, कपडे वगैरे कपाट वगैरे सगळंच आवरायचं होतं.
पण मला काही करू पण वाटत नव्हतं, कारण मुलांना जेव्हा बरं वाटत असेल तेव्हाच आपल्याला बरं वाटतं, नाही तर ते थोडे जरी आजारी असतील ना तर मग माझं मन काहीच होत नाही, कोणत्याच गोष्टीमध्ये लक्ष लागत नाही. जेव्हा आता त्याला थोडंसं बरं वाटतंय म्हणजे तो खेळतोय तेव्हाच म्हटलं मी ब्लॉगला पण स्टार्ट केलेली आहे. ह्याच्या अगोदर पण बऱ्याच वेळेला असं व्हायचं की तो जेव्हा आजारी असेल काय असेल तर मग मी बिलकुल ब्लॉग किंवा काही म्हणजे कोणत्याच गोष्टीमध्ये माझं लक्ष लागत नसायचं. सो तरी इथे मी थोडासा रवा तुपामध्ये हे केलेला आहे. खाऊ खाऊ. सो इथं विहानचा शिरा ठेवलेला आहे थंड होण्यासाठी आणि इथं विहान बोर्ड घेऊन बसलेला आहे, त्याला हे काम करायला खूप आवडतं. सो तुम तुमचे काही प्रश्न असतील माझ्याविषयी किंवा विहानविषयी किंवा आमच्या फॅमिलीविषयी, सो ते तुम्ही नक्कीच मला कमेंट करून विचारवा. मी त्याचा एक लवकरच लॉंग व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्यामध्ये मी प्रत्येक प्रश्नाची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. कारण आजपर्यंत मला बरेचसे कमेंट येत आहेत की विहान किती मंथ झाला, विहानला काय काय देते, ब्रेस्ट फिडिंग चालू आहे का, ह्या सगळ्याची तर मी उत्तरं त्या ब्लॉगमध्ये देणारच आहे. हे सोडून जर आणखी काही तुमचे क्वेश्चन असतील सो ते तुम्ही विचारा, मी त्याचा प्रत्येक क्वेश्चनचा ॲन्सर करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. सो आता इथं विहानचं काही ना काहीतरी उसाबत चालूच आहे. सो चला आता विहानला थोडं ना मी भरवून घेते, त्याचा शिरा थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. सो हे आले होते लवकरच. सो हे आल्यावर आम्ही सगळं आवरलं आणि डॉक्टरकडे आलो, कारण डॉक्टर साडेपाच नंतर त्यांचं जे काही हॉस्पिटल आहे ते ओपन होतं. आणि त्यानंतर इथे विहानचा चेहरा पार पडलेला होता. मंकी मंकी आहे मंकी.
मंकी आहे मंकी. तिथे नाही हात लावायचा. चिमू आहे.
अरे नको नको, चालू आहे म्हणून. विहान काय झालं बाहेर रडायला? सो घरी आलोय आम्ही. जायच्या अगोदरच मी कुकर वगैरे लावून गेली होती, कारण आल्या आल्या पटकन म्हटलं की विहानला वरण वगैरे बनवून पटकन भरवता येतं म्हणून. आणि डॉक्टरांनी म्हणजे नॉर्मल नारळ पाणी लिक्विडमध्ये द्यायला सांगितलं सगळं, किंवा सूप वगैरे असं. तर मग मी ते विहानसाठी थोडं पातळ असं म्हणजे वरण आणि त्यामध्ये भात म्हणजे दोन्ही असं पातळ टाईपमध्ये बनवलेलं आहे. आणि त्याला तर खूप झोप आलेली आहे, पण थोडा वेळ जागं ठेवलं आहे, कारण त्याला भरून मग औषध घालायचे आहेत आणि औषध घालणे हा त्यात खूप मोठा टास्क आहे आमच्यासाठी, कारण तो बिलकुल औषध खायला बघत नाही आहे. सो थोडं असं पातळ टाईपमध्येच वरण भात बनवलेला आहे त्याच्यासाठी. आणि इथं काहीतरी घेऊन बसलेला आहे तो.
ममम खायचं ना? ममम थंड झालं की जांभळे देतोय उशीरपासून, त्याला झोप आहे. नको का तुला औषध? चला मम्मम खावा मग. हां, मम्मम खायचं. मम्मम थंड झालं काय बघूया. नको मम्मम पण नको. मग काय खाणार तू? मम्मम नको तर. अगं बाई ग, मम्मम बघून रडायला यायला लागले.
हो माझी सोन थंड झाले.
थंड झाले काय बघा बरं. हम्म. वा वा, मस्त झाले वरण विहानचं. आमचे दोन्ही साहेब बघा कसे झोपलेले आहेत. विहान हे आल्यापासून त्यांना बिलकुलही खालती सोड सोडायला देत नाही आहे. असाच झोपलेला आहे तो. आणि त्याला असं वाटते की आम्ही औषध घालतोय का काय म्हणून तो बिलकुल उतरायला बघत नाही आहे खाली आणि असाच झोपलेला आहे तो. औषध खायला खूप म्हणजे खूपच कंटाळा करतो. एवढं ओरडून टाकलं ना, एक तास बरोबर बरोबर तो रडलेला आहे औषधच्या ह्यानं. सो आता झोपलेला आहे तो. त्यानं भात नाही खाल्ला, काहीच नाही खाल्लेलं आहे. एक थोडंसं औषध खाल्लेलं आहे, बाकीचं पण दुसरं पण औषध नाही खाल्लेलं आहे. सो चला तर मग मी हा ब्लॉग आता इथंच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.